जर तुम्ही असाल शेतकरी तर एकच चॅनल सबस्क्राईब करा, Shetkari Superstar.
मित्रो, माधुरी ऑब्लिक महादेवी एक मराठीत जुनी म्हण आहे की गाव करी ते राव न करी, पण रावानं करून दाखवलं. गाव म्हणजे नांदणी, राव म्हणजे अंबानी. आता वनतारा या प्राणी संग्रहालयाच्या शिवनं सांगितलं की जसं आम्ही कोर्टाचा आदेश घेऊन माधुरीला आमच्या प्राणी संग्रहालयात आणलं, तसा तुम्ही कोर्टाचा आदेश घेऊन परत घेऊन जा. नमस्कार. तत्पूर्वी मी सुदर्शन राजे जाधव, Shetkari Superstar या चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत करतो आणि भरभरून असंच प्रेम देत राहा अशी तुम्हाला विनंती करतो. तुम्ही भरपूर माझे भाषणं पाहता, चॅनल सबस्क्राईब करता, लाईक करता, कमेंट्स करता, त्याबद्दल मी आपला आभारी आहे. आणि एका शेतकऱ्याची कुटुंबाला तुम्ही मदत करता, त्याबद्दल आभारी आहे. विषय आज असा आहे की अंबानीचे जे शिव आहेत वनतारा प्राणी संग्रहालयाचे, त्यांनी काय केलं की नांदणी गावातील पंचक्रोशीत जी माधुरी ऑब्लिक महादेवी हत्तीनी वावरत होती, त्या पंचक्रोशीतील सिमेंटच्या रस्त्याने तिचे पाय खराब होतात, त्याच्यानंतर तिथं तिची खायाप्यायची व्यवस्था नाही आणि असे प्राणी जंगलातच राहत असतात, असं कोर्टाच्या लक्षात आणून देऊन कोर्टाचा आदेश करून घेतला आणि पोलीस संरक्षण घेऊन गावाचा विरोध असताना, पंचक्रोशीचा जैन मठाचा विरोध असताना त्या हत्तीनीला माधुरीला ते घेऊन प्राणी संग्रहालयात गेले. आणि ज्यावेळेस गावकऱ्यांनी विचारलं की त्या कोल्हापूरच्या जनतेने विचारलं की आमच्या हत्तीनीला नेऊ नका, सीओनं सांगितलं की जसं आम्ही कोर्टाचा आदेश घेऊन हत्तीनीला चालवलं माधुरीला, तसा तुम्ही कोर्टाचा आदेश घेऊन परत घेऊन जा. परंतु कोर्टाच्या आदेशाला विलंब असतो, विलंब लागतो, भरपूर वेळ लागतो, तोपर्यंत हत्तीनी म्हातारी होऊ शकते. म्हणून तिला परत आणण्याचा एक मी माझ्या बुद्धीनं उपाय सांगतो की तुमच्या, आणि पुन्हा काय असतं, जर एखाद्या, आता हत्तीनीला करमल कुठं हा प्रश्न, जर एखाद्या पोपटाला पक्षाला आपण पिंजऱ्यात कैद केलं आणि त्याला सोडून जरी दिलं काही दिवसानं तरी त्याला त्या पिंजऱ्याची हॅबिट झालेली असते, म्हणून त्याला त्या पिंजऱ्यातच करमत असतं. आता विषय असा आहे की सरकार कोण आहे? आपणच आहे. गावकरी ते रावणकरी ही म्हण अगदी जुन्या म्हाताऱ्यांना, जुन्या लोकांना, पूर्वजांना ती बनवून ठेवली, ती काही खोटी नाही. काय असतं, माझं त्या कोल्हापूरच्या लोकप्रतिनिधी, खासदार असो, आमदार असो, जिल्हा परिषद सदस्य, अध्यक्ष यांना विनंती आहे की तुमच्या शिफारसीबरोबर, आमदार खासदाराच्या शिफारसपत्रासोबतच शेकडो नाही, हजारो नाही तर लाखो लोकांच्या सह्या करून हत्तीनीची माधुरीची डिमांड केली तर 100% माधुरी महादेवी तुमच्या पंचक्रोशीत परत येणार असं माझं भाबडं मत आहे. आणि अशा तुम्ही शेकडो नाही, हजारो नाही तर लाखो सह्या तुमच्या लोकप्रतिनिधीच्या शिफारसपत्राला जोडून तुम्ही केंद्र सरकारकडं पाठवा आणि 100% तुमच्या परिसरात नांदणारा जे इज्जतीनं जे तुमच्या धार्मिक कार्यात तुम्ही माधुरीला महादेवीला न्याय देत होते आणि तिला नेत असताना जे तुम्हाला दुःख झालं, जे बाळगोपाळ रडत होते, मावल्या रडत होते, सज्जनांच्या डोळ्यातून पाणी येत होतं आणि ते परत आल्यानंतर निश्चितच तुमच्या चेहऱ्यावर आनंद झाल्याशिवाय राहणार नाही. हा उपाय करा आणि सरळ आणि सोपा आहे. लाखोच्या संख्येनं सह्या तुम्ही केंद्र सरकारकडे जाऊ द्या. माझं एवढंच मत आहे. धन्यवाद.